हरितालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. विवाहित महिला आणि अविवाहित मुलीही हे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित मुल महिलांना या व्रताच्या पुण्य पूर्ण फळातून एक चांगला जीवनसाथी मिळतो. तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरातील सुख समृद्धी वाढते. पौराणिक कथेनुसार हरितालिका हरत आणि अलिका अशा दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. हरत म्हणजे अपहरण आणि अलिका अर्थ मैत्रीण असा होतो. असे मानले जाते की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेत लपवण्यात आले आणि तिथेच माता पार्वती भगवान शिवप्रभूंना प्राप्त करण्यासाठी हे व्रत करून तपश्चर्या केली. हरतालिकेचे उपवासाचे महत्त्वपूर्ण दहा नियम. एक, एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागते. तुम्हा तुम्ही आजारी पडल्यास तुमचा नवरा किंवा दुसरी स्त्री तुमच्या जागी हे व्रत करू शकते. दोन, हरतालिका व्रत निर्जल करतात. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाही. एकदा हे व्रत धरल्यावर व्रत सोडता येत नाही. दरवर्षी विधिपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे. तीन, हरितालिकेच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही व्रतादिवशी तुम्ही पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळे इत्यादीचे सेवन करू शकता. नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस, डाळिंबाचा रस आणि उपवासात प्यायला जाणाऱ्या इतर द्रवांचे सेवनही करू शकता. बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू आणि मनुका यासारखे काही ड्रायफ्रूट्सचे सेवन देखील करू शकता, ज्यामुळे उपवासाच्या तुमच्या तब्येतीला त्रास होणार नाही आणि आरोग्य चांगले राहील. चार, हरितालिकेच्या व्रताची सुरुवात शंकर पार्वती वाळूची मूर्ती तयार करून स्थापना करावी. शिवपार्वतीची पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावे पूजा करावी. तसेच हरतालिकेची कथा ऐकावी किंवा वाचावी. पाच, हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी, मक्याचे कणीस अर्पण करावे अनिर् अनिवार्य आहे. सहा, हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसेच प्रदोष काळात केली जाते. सात, महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि प्रहारानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी देवीच्या पूजा आरतीचा उपवास काकडीने मोडला जातो. उपवास करताना हरतालिका व्रत कथा ऐकणे महत्त्वाचे आहे, अन्यथा उपवास अपूर्ण समजला जातो. नऊ, हा सोळा शृंगाराचा असा उत्सव असतो. या दिवशी महिलांनी सोळा शृंगार करूनच शिवपार्वतींची पूजा करावी, यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात.
दहा. पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या वाळूची मूर्ती बनवून पूजा केली जाते. या व्रतामध्ये प्रथम गणेशाची सुरू करावी. मानले जाते की असे केल्याने पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचे विधिवत विसर्जन न केल्यानंतर पारण केले जाते. अकरा. पूजेच्या वेळी सवाष्णीच्या सर्व वस्तू देवी पार्वतीला अर्पण केल्या जातात. याशिवाय हरतालिका उपवासाच्या दिवशी काळे कपडे घालणे टाळावेत. शिवाय उपवासाच्या दिवशी झोपू नये. बारा. हरतालिकेचा उपवास त्या दिवशी सोडला जात नाही. मान्यतानुसार हा उपवास चोवीस तासांसाठी ठेवला जातो. धार्मिक मान्यतानुसार एकदा हरतालिका व्रताचा संकल्प घेतला तर ते मध्ये सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. यामुळे व्रत सुरू राहते अशी देखील मान्यता आहे. तेरा. हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी ज्या महिलांनी मासिक पाळी आली असेल अशा महिलांनी पूजा करू नये. परंतु महिलांनी उपवास जरूर करा आणि दुरूनच देवाची कथा ऐकावी, परंतु देवाला स्पर्श करू नये आणि ठरलेल्या वेळेनुसारच उपवास सोडावा. चौदा. हरतालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणून चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतर केले जाते. व्रत सोडण्यापूर्वी आंघोळ करून विधिवत शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यानंतर पूजेच्या साहित्यासह मातीच्या शिवलिंगावर विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतर उपवास सोडावा. पंधरा. शास्त्रानुसार हरतालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका. तसेच व्रत पाळताना तुमचे मन शांत आणि प्रसन्न करावे. तर अशा प्रकारे हरतालिका व्रत सर्व विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. उपवास करणाऱ्या महिलांना वरील सर्व नियमाचे जरूर पालन करावे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.